नमस्कार सर्वांना. तर नाव सांगा तुमचं.
माझं नाव परेश ढोणगे.
हा, भरती जिल्हा, भरती जिल्हा.
भरती जिल्हा रायगड, मूळ जिल्हा रायगड.
हा, ठीक आहे, रायगड का? आणि भरती रायगडला झाले का?
होय.
बरं, ठीक आहे. तुम्हाला ग्राउंडला किती मार्क आहेत?
सत्तेचाळीस मार्क.
बरं, सत्तेचाळीस मार्क. आणि तुमचं वय किती आता?
सव्वीस वर्ष.
सव्वीस वर्ष. आणि लेखीला मार्क किती आहे तुम्हाला?
सत्याऐंशी.
म्हणजे दोन्हीमध्ये काय आहेत, चांगले मार्क आहेत, बरोबर आहे. ठीक आहे. तुम्ही ग्राउंड आता पोलीस किती भरतीमध्ये भरती झाले तुम्ही?
दुसऱ्या भरतीमध्ये.
पहिल्या भरतीमध्ये किती मार्क होते?
ग्राउंडला बेचाळीस होते, लेखीला चौऱ्याहत्तर होते.
ग्राउंडला बेचाळीस आणि लेखीला चार, म्हणजे पाच वर्ग अं, पाच मार्क तुम्ही वाढवल्या.
चौऱ्याहत्तर.
बरं, किती वर्षापासून प्रॅक्टिस करत होता तुम्ही?
हो. अ, तीन वर्ष.
आता त्याच्या अगोदर काय करत होते?
अ, मग जॉबला होतो मुंबईला.
कशामध्ये?
डेटा एंट्री वगैरे.
डाटा म्हणजे ते कॉम्प्युटर वगैरे माहिती वगैरे भरायचं, एक्सेल सीट बीट, बरोबर आहे.
हां हां. हां.
हा, बरं, ठीक आहे. तुम्ही अं, म्हणजे तुम्हाला आता पन्नास पैकी सत्तेचाळीस म्हणजे काय आउट ऑफ मार्क असल्यासारखे आहेत, कारण तुमचे शंभर मीटर मार्क कटले असतील, बरोबर आहे.
होय होय होय.
जेव्हा तुम्ही ग्राउंडवर प्रॅक्टिस करत असणार तेव्हा शंभर मीटर तुमचा आउट ऑफ असेल कदाचित. हा,
हो, मी एस आर पी एफला शंभर मीटर मारला होता, म्हणजे माझा एस आर पी एफ जाऊन शंभरपैकी शंभर होता.
असं का?
हां.
बरं, म्हणजे काय इथं अं, शंभर मीटर जे आहे ते लकचा प्रश्न आहे मित्र. एखादा सेकंद मायक्रो सेकंद मागे पुढे झाला तर लगेच माणूस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस येऊन बसते, बरोबर आहे ना? हा, तर मला तुम्ही सांगा, मला ग्राउंडची तयारी कशी केली? आता भरपूर मुलांचा एकच प्रश्न असतोय, ग्राउंडला मार्क चांगले असतात, स्टेपिंग पडत नाही. हा, तर मला फक्त रनिंगच्या नंतर आफ्टर स्ट्रेचिंग कशा पद्धतीने करायची जेणेकरून काय लॉंग स्टेपिंग पडली पाहिजे, तर थोडंसं मला माहिती द्या तुम्ही कशा पद्धतीने तुम्ही वर्कआउट
रनिंग झाल्याच्या नंतर थोडी लुजनिंग करायचो.
लुजनिंग कसं कशा पद्धतीने करायचं जरा दाखवा बरं. रनिंग झाल्यानंतर वर्कआउट
आणि म्हणजे असं हप्ता वाईज, म्हणजे स संडेला, म्हणजे मंडेला शूट असे, म्हणजे शुक्रवारी थाईज वगैरे असे वर्कआउट, असं शनिवारी लॉंगला जायचो.
म्हणजे तुम्ही आठवड्याचा शेड्यूल बनवलं होतं, बरोबर आहे?
हां, शेड्यूल असं शेड्यूल बनवलं होतं.
बरं, ठीक आहे. तुमचं शेड्यूलच ऐकू आपण. अं, तुमचं सोमवारचं शेड्यूल काय होतं?
सोमवारी शूट असेल सोळाशे आणि असे, म्हणजे वीसच असायचे.
किती शूट मारायचे?
सोळाशेचा शूट, गोळा आणि शंभर मीटर एवढंच असायचं फक्त सोमवारी. आणि लेखीची एक्झाम.
म्हणजे एकच शूट मारायचे का?
हा, एकच शूट.
सोळाशे एकच शूट मारायची त्या दिवशीच पूर्ण, म्हणजे भरतीचीच पूर्ण प्रॅक्टिस, गोळा पण करायचं, शंभर मीटर मारायचं आणि लेखीची परीक्षा द्याय- द्यायची.
हां, होय. हां, टेस्ट टेस्ट शंभर मीटर आणि त्याच्यानंतर लेखीची आहे. होय.
म्हणजे तुमचं अकॅडमी लावली होती का तुम्ही?
नाही नाही, सेल्फ करायचो, मित्रा मित्रांचा आमचा ग्रुप.
बरं बरं, ठीक आहे. अं, मंगळवारी काय करायचं?
मंगळवारी स्लो फास्ट.
स्लो फास्ट म्हणजे चारशे मीटर स्पीडनं मारायचं.
हा, चारशेचा दोनशेचा ट्रॅक होता.
हा हा.
अ, पहिले दहा राऊंड असे नॉर्मल मारायचो, त्याच्यानंतर एक स्लो एक फास्ट, एक स्लो एक फास्ट.
बरं, हे ह्याच्यानं फायदा होतो का? कारण मी स्वतः सुद्धा मारतो ह्याच्यानं. मी काय करतो, दोनशे मीटर फास्ट मारतो, नंतर स्लो, परत फास्ट, असे पाच सहा राऊंड मारत असतो मी.
हा, स्टॅमिना वाढतो त्याच्याने, त्यासाठी. हां, स्टॅमिनासाठी.
स्टॅमिना वाढतो का ह्याच्यानं स्लो फास्ट मुळे?
होय होय.
बरं, ठीक आहे. मंगळवारचं मग टोटल वर्कआउट किती करायचं, किती किलो रनिंग मारायचं मंगळवारी?
रनिंग म्हणजे दोनशेच्या ट्रॅकला फक्त पहिले दहा राऊंड नॉर्मल मारायचो, त्याच्यानंतर मग स्लो फास्ट, दहा स्लो दहा फास्ट असे मारायचो.
हा, बरं बरं, हाच वर्कआउट मंगळवारचा.
होय होय होय.
आणि अं, बुधवारचं काय असतं होतं तुमचं शेड्यूल?
बुधवारी बुधवारी असे स्ट्रेचिंग करायचो. अ, वीस राऊंड मारले ट्रॅकला की लुजनिंग करायचो आणि हां,
हम्म. म्हणजे स्टेपिंग घेऊन मारायचं का फास्ट मारायचे का उगं एक जॉगिंग टाईप मारायचे, कसे मारायचे बुधवारी?
स्टेपिंग. आणि त्याच्यानंतर ते झालं की मग शंभरचा शूट मारायचो.
बरं, म्हणजे स्टेपिंग म्हणून हा, म्हणजे लॉंग जम्प, म्हणजे लॉंग स्टेपिंग करत अं, वीस राऊंड मारायचे, नंतर स्ट्रेचिंग वगैरे शंभर मीटर करायचे.
शंभरच्या शूटसाठी ते करायचं. हां. होय. हां.
बरं, अं, मंगळवारी, अं, बुधवारी, सॉरी गुरुवारी आता
बुधवारी स्प्रिंट मारायचो, चारशे, दोनशे, बाराशे.
म्हणजे आता एकूण अं, सुरुवातीला अं, पहिली सूट तुम्ही बाराशे मारत असणार. हा
हा, पहिले दहा राऊंड नॉर्मल मारले की त्याच्यानंतर मग बाराशेचा शूट, आठशेचा शूट, चारशेचा शूट, मग दोनशेचा शूट.
हा एवढे शूट मारायचे का?
होय.
बरं, ह्या शूटमुळे तुम्हाला इथं अँकलला वगैरे त्रास झाला नाही का?
नाही, मला नाही झाला. शिनपेन थोडं व्हायचं पण
कारण भरपूर मुलांना काय शूट मारलं ना तुम्ही स्टेपिंग घेताना लॉंग रन करताना पाय दुखत नाही, बरोबर आहे ना? पण जसं स्प्रिंट मारली ना लगेच खाली अँकल वगैरे सिनपिन वगैरे व्हायला तयार होतं. त्यासाठी तुम्ही काय गोळी वगैरे घेतली?
नाही, काहीच नाही. डाएट डाएट पण नॉर्मल होता, म्हणजे आपले शेंगदाणे वगैरे चणे एवढंच होतं, बाकी काय असं.
बरं, आता हे गुरुवारचा वर्कआउट झाला. शुक्रवारी काय करायचं?
शुक्रवारी थाईज वर्कआउट.
फुल थाईज वर्कआउट.
होय होय.
बरं, थाईज वर्कआउट मध्ये कोणकोणता वर्कआउट करायचं तुम्ही?
स्कॉट वगैरे मारायचो.
स्क्वॉटिंगचे किती सेट मारायचे?
स्कॉटिंगचे तीन सेट
हा, कोणकोणते स्क्वॉटिंग मध्ये दाखवा बरं, किती सेट मारायचे?
असे वीस वीसचे.
वीस वीसचे तीन सेट मारायचे. ओके. हा, आणखी
आणि पायऱ्या मारायचो.
पायऱ्या म्हणजे हा
परत आपले कापसाठी.
हेच वर्कआउट का?
होय.
बरं ठीक आहे. आणखी?
अजून अजून काही आठवत नाही एवढं.
बरं ठीक आहे. शनिवारी काय मारायचं?
शनिवारी लॉंगला जायचो घाटामध्ये, चोवीस पंचवीस किलोमीटर जायचं.
किती किलोमीटर मारायचं? पंचवीस किलोमीटर मारायचं. ठीक आहे. पंचवीस किलोमीटरचा एक फायदा असा आहे मित्रो, आपण जे स्टेपिंग वर्कआउट करतो ना ते स्टेपिंगची गरज नाही. पंचवीस किलोमीटरला शेवटी ना बरोबर चार पाच किलोमीटर ऑटोमॅटिक स्टेपिंग पडेल तुमची. पाय तुमचा असं कमी जरी घेतो म्हणलं तरी घेणं होत नाही, कारण लॉंग स्टेपच पडायला सुरू होती पंचवीस किलोमीटरला, बरोबर आहे? कारण मी सुद्धा भर भरपूर वेळेस पंचवीस किलोमीटर मारले. बरं ठीक आहे. आता हे रनिंगचा वर्कआउट झाला, तुमचा आठवड्याचा शेड्यूल झाला. फक्त आता आफ्टर रनिंग जे स्ट्रेचिंग आहे हे खूप महत्वाचे आहे, समजतं का? जे रनिंग झाल्यानंतर जे स्ट्रेचिंग आहे ना ते खूप महत्वाचे आहे. तर ते स्ट्रेचिंग मला दाखवा तुम्ही कशा पद्धतीने करत होता. आता समजा तुमची रनिंग झाल्यानंतर तुम्ही वर्कआउट करताय, कसं करतो दाखवा मला. आता रनिंग झाल्या झाल्या बसणार का तुम्ही?
होय.
बरं ठीक आहे, चला हा सुरू करा. यस, ठीक आहे.
असे म्हणजे दोन्ही पायचं परत फोल्ड करून त्याच्यानंतर मग इथे स्ट्रेचिंग पाय एकदम स्ट्रेस फोल्ड नाही करायचे, सरळ एकदम.
हा, दोन्ही पायाचं परत. हा, येस, हा हा एकदम स्ट्रेट पाय ठेवून कमरेला लंचिंग द्यायची.
हा हा लंचिंग द्यायची.
हा, आणि नाक गुडघ्याला टेकवायचा प्रयत्न करणं आणखी.
परत आपण वज्रासन करतो ना, असे मागे एकदम जाऊन खाली
हा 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 बर, हा
अशी गिनती द्यायचो.
हा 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 ओके.
वीसची गिनती आली की अप,
आणखी?
बाबा सर का?
एकदम पाय एकदम स्ट्रेच, एकदम लूज होतात ह्याच्याने.
हा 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 थाईज लूज होतात, बरोबर.
हा लूज.
पाठीमागचे जे काप्स वगैरे आहे, हॅमस्ट्रिंग वगैरे आहे, ह्याच्यावर ताण पडते आणि हे फ्री होतात.
होय. हा चालेल. हो.
बरं, आणखी?
अजून हे बटरफ्लाय,
बटरफ्लाय.
बटरफ्लाय.
बरं, आणखी?
अजून अजून हे
बरं, ओके. आठवत नाही का तुम्हाला?
नाही आठवत.
बरं, ठीक आहे, खरं जाऊ. लक्षात घ्या. आता मेन काय, आता हे जे वर्कआउट आहे, हे स्ट्रेचिंग झाली, बॉडी रिलॅक्सेशन. लक्षात घ्या, तुम्ही जर वर्कआउट केलं आणि हे जर कारवाई केली नाही, वर्कआउट केला आणि हे जर कारवाई केली नाही अं, केली नाही तर काय होईल? तुमच्या पायाला, मांड्याला गोळे येतील, चालताना तुम्हाला तकलीफ होईल किंवा घरात गेलं स्टाईलची फरशी आहे, लंगडत चालणार तुम्ही. ह्यासाठी हे स्ट्रेचिंग खूप महत्वाचे आहे. पण हे स्ट्रेचिंगच्या अगोदर रनिंग केल्या केल्या हे केव्हाच करायचं नाही मित्र, लक्षात घ्या. रनिंग केल्यानंतर तुमचा स्टॅमिना बनवून बनवायची गरज असते, तेव्हा तुम्ही स्टॅमिना वर्कआउट करा. तुम्ही रनिंग केल्यानंतर तुम्ही अं, सपाट्या मारा, अं, आणखी जम्पिंग मारा, स्किपिंग मारा, उपर जम्प, साईड जम्प मारा, तुम्ही एबीसी वर्कआउट करा, अशा प्रकारचं वर्कआउट करा. हे डायरेक्ट करू नका, बरोबर? तुम्हाला अं, कल्पना आहे का याची? का हे डायरेक्ट करणार?
अं, नाही.
हा, लक्षात घ्या. मग मला आता स्टेपिंगसाठी जे वर्कआउट आहे, जसं तुमची रनिंग संपली, डायरेक्ट आपण काय करतो आता, अं, माझं तर अं, सरळ सरळ सांगणं आहे की ज्याची ज्या मुलाची रनिंग संपली ना, तेव्हा एक शंभर ते दोनशे स्किपिंग मारलं पाहिजे. उपरताल या पद्धतीनं दोनशे जम्प घेऊन मारलं पाहिजे. अं, तसेच लोअर लोअर दोन कदम ताल जे आहे या पद्धतीनं, नंतर मिडल, नंतर अप्पर, नंतर अप्पर स्पीड मारलं पाहिजे.
हां हां. हायनी वगैरे मारले.
अप्पर याच्यामध्ये लक्षात घ्या, लोअर मध्ये काय, लक्षात घ्या, लोअर मध्ये काय, फक्त एवढं करायचं.
हां, पण
कर बरं, चल. लोअर मध्ये हे झालं. आता मिडल मध्ये काय, तुमचा जे गुडघा आहे कमर हड्डीला आला पाहिजे. तर मार. आणि लक्षात घ्या, आता याचे प्रत्येकाचे चाळीस चाळीस सेट मारायचे. लोअरचे चाळीस, मिडलचे चाळीस आणि अप्पर चाळीस. अप्पर चाळीस मध्ये काय, हे प्रत्येक वेळेस गुडघा कुठं छातीला लागला पाहिजे तुमच्या, तर तुमचा स्टेमिंग स्टेपिंगला तुम्हाला फायदा होईल. चला मारा. समजते का? हा वर्कआउट झाला पाहिजे. तसेच मिनिमम तुमच्या सपाट्याचे तीन तरी सेट झाले पाहिजे. वीस वीसशे मारा, तीस तीसशे मारा, पण तीन सेट मारा. आणि तसंच काय केलं पाहिजे, तुम्ही पाय मोकळं पाहिजे केलं पाहिजे कमरेमधून. जसं की आता आपण हा वर्कआउट करतो, समजतंय का? तू करून दाखव रे. हा, या पद्धतीनं हा वर्कआउट करतो. तसेच कमरवर हात देतो, साईडला झुला वर्कआउट करतो, करे हा वर्कआउट केला पाहिजे. याच्यानं काय, बॉडीला तुमचा स्टॅमिना जिरेल तुमचा, समजतं का? स्टॅमिना वाढेल आणि जिरेल सुद्धा, समजतं का? आणि हे वर्कआउट झाल्यानंतर तुम्ही स्ट्रेचिंग करा. स्ट्रेचिंग म्हणजे काय, बॉडी रिलॅक्सेशन. स्ट्रेचिंग केल्यामुळे बॉडी रिलॅक्स होईल ना की तुमचा स्टॅमिना बनेल किंवा स्टेपिंग वाढेल. पण रनिंग झाल्यानंतर हा जर वर्कआउट केला तर तुमचा शंभर टक्के स्टेपिंग वाढेल. अरे बरोबर आहे का सर्वांना? बरं, तुम्हाला आता स्टेपिंग वर्कआउट कोणाला माहित आहे का रे? कोण सांगाल? ए, रनर कुठे गेला मेला आपला? ए, रनर कुठे गेला रे तो दहा किलोमीटरचा?
गेला सर तिकडे.
अरे गेला का? बरं ठीक आहे, काय हरकत नाही. दुसरं कोणी आहे का रे सांगणार?
राठोड.
राठोड आहे
नाही, मी सर
सांग थोडं काहीतरी सांग.
रे.
गेम सर माझा बॉक्सिंग आहे.
अरे स्ट्रेचिंग.
स्ट्रेचिंग.
स्ट्रेचिंग आपली घेत होता स्कॉटची.
स्ट्रेचिंग
स्टेपिंगसाठी आपण एबीसी ड्रिल करू.
एबीसी ड्रिल कशी करत होता दाखव जरा मला.
एबीसी मध्ये आपण अं, वेगवेगळ्या एक्सरसाइज आहेत.
असा.
आपण स्लो जॉगिंग स्टार्ट करतो, परत बॅक रन, त्याच्यानंतर लेग रेज, लेग रेज आहे, त्याच्यानंतर हायनी आहेत, बॅक किक आहेत, ह्या ह्या एक्सरसाइज आहेत.
हा, आणखी? हा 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 हा
त्याच्यानंतर लेग साईडला दोन्ही.
हा पूर्ण प्रॉपर दाखव ना जरा, पोराला पाहू द्या आमच्या जरा, पाहणारे भरपूर लोक आहेत, चल दाखवा.
अं, पहिल्यांदा आपण जॉगिंग स्टार्ट करतो. जॉगिंग केलं थोडं वेळ की बॅक रन वगैरे, त्याच्यानंतर लेग रेज करतो. लेग रेज झाल्यानंतर हायनी स्मॉल करायचं, स्लो स्लो. परत आपण स्पीडमध्ये बी करतो. त्याच्यानंतर बॅक किक करतो. बॅक किक बॅक किक नंतर परत slow slow jogging jogging running मध्येच करायचे. सगळ्या एक्सरसाइज थांबायचे नाहीत. एक्सरसाइज एबीसी ड्रिल मध्ये ज्या करतो त्या. त्याच्यानंतर एक्सरसाइज दोन्ही दोन्ही पायाचा असं ज्या एक्सरसाइज आहेत. त्याच्यानंतर त्यावर नंतर जम्पमध्ये येतो स्ट्रेच करण्यासाठी. त्याच्यानंतर आपण
असं पण पुढे स्टेपिंगसाठी.
या नॉर्मल ह्या एक्सरसाइजना सुरुवात केल्यानंतर मग हळूहळू ऑटोमॅटिक
ठीक आहे, पाय खुलत असताना लक्षात घ्या, आता जे आपण हनुमान हनुमान जम्प मारला ना, तो तुमचा जे पाय आहे ना इथून या पद्धतीने असा पडला पाहिजे, लक्षात घ्या.
या जागेवरनं पण करतो त्याच एक्सरसाइज या स्ट्रेच करून.
इथून तुमचा पाय या, या पद्धतीने पडलं तर काय तुमचं स्टेपिंग खोलणार तुमची. हे सुद्धा वर्कआउट करत असताना समोरून पाय खोलायचे आहे तुम्हाला, समोरून पाय उचलून तुम्हाला काय या पद्धतीनं असं पाय टाकायचं आहे, समजतंय का? चला, धन्यवाद सर्वांना तुम्हाला. लकडे जाओ. चला.